मित्रांनो, हिंदू धर्मात श्रीफळाला अतिशय मान आहे. धार्मिक विधी, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच ओटी भरताना, पूजा करताना श्रीफळ वापरले जाते. तोही बिना पाण्याचा नारळ नाही तर पाण्याने भरलेला नारळच वापरावा असे शास्त्र म्हणते. श्री म्हणजे लक्ष्मी, म्हणजे ऐश्वर्य, समृद्धी. नारळाच्या झाडात प्रत्येक भागाचा काही ना काही उपयोग होतोच. हीच त्या झाडाखाली खरी श्री आहे. म्हणूनच ते टिकाऊ, आरोग्यदायी, एकाच वेळी क्षुधा व तृष्णा भागवणारे फळ आहे. म्हणून ते श्रेष्ठ फळ श्रीफळ म्हणून ओळखले जाते. शेंडीखाली डोळे हे त्रिगुणांचे निदर्शक म्हणून काही वेळा त्याला देवत्वही बहाल केले जाते व त्याची पूजाही होते. मात्र जेव्हा पूजेत ठेवलेल्या श्रीफळाला नैसर्गिकरित्या तडा जातो तेव्हा भाविकांच्या मनातही शंका कुशंका निर्माण होतात. त्याचेच निवारण व्हावे यासाठी हा व्हिडिओ आम्ही बनवला आहे. अनेकदा पूजेत किंवा कलशावर ठेवलेल्या नारळाला पूजेच्या आधी, पूजा करत असताना किंवा पूजा झाल्यावर अचानक तडा जातो किंवा आपण कलश भरलेला असतो त्या कलशावरच्या नारळाला तडा जातो. अशा वेळेस अनेकांचे मन खट्टू होते, मनात पाल चुकचुकते की काही अशुभ संकेत तर नाही ना. तर सज्जन हो, निव्वळ हवेचं आकुंचन व प्रसरण पावण्यामुळे नारळाला तडा जातो. सहसा थंडीच्या दिवसात किंवा भर उन्हाळ्यात यज्ञ सुरू असताना नारळाला तडा जाण्याचा प्रकार घडताना दिसतो. थंडीत, भर उन्हाळ्यात व यज्ञ सुरू असताना बाहेरील तापमानात अचानक बदल होतो आणि नारळाचे आतले तापमान वेगळे असते. त्यामुळे आत आणि बाहेर वेगवेगळे दाब निर्माण होतात व त्यामुळे नारळाला तडा जातो. अनेकदा पूजा AC खोलीत किंवा हॉलवर केल्या जातात, तेव्हाही हवामानात अचानक बदल झाल्यामुळे नारळाला तडा जातो. थंडीच्या दिवसात किराणा दुकानात गेला तर नारळ ओले करून गोणपाटात टाकून ठेवलेले दिसते. ज्या दुकानात असे केलेले नसते त्याच्या दुकानातील नारळांनाही भरपूर तडा जातात. तुमच्या जवळील एखाद्या दुकानदाराकडे याचे निरीक्षण करा किंवा त्यालाच विचारा. त्यामुळे कलशावर ठेवलेल्या नारळाला तडा गेला म्हणजे आता लक्ष्मी रुसली, आता काहीतरी अघटित होणार किंवा पूजा बरोबर झाली नाही, देव कोपला इत्यादी सारखे विचार मनात अजिबात आणू नका आणि बिनधास्त राहा. पूजेत ठेवताना नारळ ओला करून ठेवा, म्हणजे सहसा तडा जाणार नाही आणि तडा गेलाच तरी काळजी करू नका. हे काय अशुभ संकेत नसता. हवामानातील बदल आणि प्रेशरमुळे हा नारळाला तडा जातो. त्या नारळाचे विसर्जन करावे आणि दुसरे नारळ चुकभूल माफ करून ठेवावे. मनोभावाने पूजा केली देवापर्यंत नक्की पोहोचते हा विश्वास ठेवा, जेणेकरून नारळाला तडा गेला तरी तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.